नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी स्वामी समर्थांची कथा सांगणार आहे जी भक्ती, अहंकार आणि खऱ्या सेवेचा अर्थ आपल्याला शिकवते. ही कथा आहे एका अशा भक्ताची जो देवाची पूजा तर करायचा, पण माणसांची वागणूक मात्र तो विसरला होता. एका गावात एक श्रीमंत आणि प्रतिष्ठित व्यक्ती राहत होती. तो स्वतःला स्वामी समर्थांचा अत्यंत मोठा भक्त मानायचा. दररोज पहाटे उठून आंघोळ करायचा, पांढरे वस्त्र परिधान करायचा, स्वामींच्या मूर्तीसमोर बसून धूप दीप त्यांना नैवेद्य अर्पण करायचा. हजारो मंत्रांचा जप तो करत असायचा. पूजा इतकी कठोर होती की एक मंत्र चुकला तर तो अस्वस्थ व्हायचा. पण त्याच्या दारात उभा असलेला गरीब, भुकेलेला माणूस, दुखावलेली व्यक्ती त्याला दिसायचीच नाही. त्याला वाटायचं, मी पूजा करतो, तेच तर पुरेसं आहे. एक दिवस दुपारच्या वेळी तो भक्त स्वामींच्या मूर्तीसमोर बसून ध्यान करत होता. तेवढ्यात दारावर टकटक झाली. दार उघडताच एक गरीब थकलेला माणूस उभा होता. फाटकी कपडे घातलेली, भुकेलेले डोळे. तो म्हणाला, मालक, दोन घास अन्न मिळेल का? भक्त चिडला. तो म्हणाला, अरे तुला दिसत नाही का, मी स्वामींची पूजा करतोय, इथून लगेच निघ. त्या गरीब माणसाच्या डोळ्यात पाणी आलं. तो शांतपणे निघून गेला. स्वामींचा दृष्टांत. रात्री भक्त झोपलेला असताना त्याला एक अद्भुत स्वप्न पडलं. समोर तेजस्वी रूपात स्वामी समर्थ उभे होते. स्वामींचा आवाज गंभीर होता. बाळा, तुझी पूजा मला नको. भक्त हादरला. तो म्हणाला, स्वामी, मी तर रोज तुमची सेवा करतो. स्वामी म्हणाले, सेवा? दारात असलेला गरजूला हाकलून देणं ही सेवा आहे का? मीच गरिबाच्या रूपात तुझ्या घरी आलो होतो, पण तू मला ओळखलंच नाहीस. भक्ताचा पश्चाताप. भक्त रडू लागला. तो म्हणाला, स्वामी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. स्वामी शांतपणे म्हणाले, फक्त पूजा, मंत्र, उपवास हे सगळं बाह्य आहे. गरजूंना मदत करणं, त्यांच्याशी आपुलकीने वागणं, माणुसकीने वागणं, त्यांच्यावर करुणा दाखवणं हाच माझा खरा मार्ग आहे. क्षणात स्वप्न संपलं. भक्त उठला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. परिवर्तन आणि शिकवण. त्या दिवसापासून तो भक्त बदलला. पूजेबरोबर तो गरिबांना अन्न देऊ लागला, आजारी लोकांची सेवा करू लागला, दुःखी माणसांना आधार देऊ लागला आणि तेव्हाच त्याच्या आयुष्यात शांतता आली. मित्रांनो, ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते. भक्ती म्हणजे केवळ देवासमोर बसणं नाही. भक्ती म्हणजे देवाच्या निर्मितीची, माणसांची सेवा करणं. स्वामी समर्थ म्हणतात, गरजूंना केलेली मदत हीच माझी खरी पूजा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमची खरंच स्वामी समर्थांवरती श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.